रोल वगैरे आपण काय समजून घेत नसतो. आता सूत्रधार म्हणजे नेमकं काय सांगा ना, काय वाटतं असं सूत्रधार म्हणजे? नाही नाही हो, आता सुरू व्हायच्या आधी मला घरी जावं लागेल. नाही नाही, सूत्रधार म्हणजे तसं काय नाही, मोठं काय नाही. लेखकाचा कंटाळा आहे, दिग्दर्शकाचा आळस आहे, काही मोठं नाहीये. एखादा प्रसंग लिहिता आला नाही ना की टाकायचं सूत्रधाराला, तो नेतो मग कथानक पुढे. हे सूत्रधार म्हणून माझं 475वं नाटक आहे. काय
सौंदर्याची मोहक मूर्ती जणू अप्सरा उभी, खळी गुलाबी गाली जशी चांदणी नभी, हात तिचा हाती येता गोड मधुर लहरी.
नमस्कार मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसांनी या सेगमेंटद्वारे आपल्याला भेटीला येतोय आणि एक नवीन नाटक, म्हणजे नाटक तर सुरू झालंय, आपल्या एक जोमाने सुरू आहे हे नाटक. बरेचसे प्रयोग झालेले आहेत, लोकांना हे खूप आवडते नाटक. नाटकाचं नाव आहे ठरता ठरता ठरेना. त्यातीलच आपल्यासोबत कलाकार आहेत सागर देशमुख सर आहेत आणि वनिता खरात मॅडम. यांना आपण सर्व ओळखतोच, पण ह्या नाटकाद्वारे ते आपल्या समोर कोणता विषय घेऊन येतात हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर सर, नाटकाबद्दल तुम्ही सांगा हे कोणतं नाटक?
नमस्कार. ठरता ठरता ठरेना हे जे नाटक आहे ही शोभना आणि रामचंद्र या दोघांची एक लव्ह स्टोरी आहे. आपल्याला दरवेळेला जगत असताना बरेच वेळेला रिजेक्शन्स येतात आयुष्यात.
येस येस
ते रिजेक्शन्स कशाचे असतात तर अकॅडमिक रिजेक्शन्स असतात किंवा तुमच्या दिसण्यावरचे रिजेक्शन्स असतात.
येस, बरोबर.
तर याच्यातनं रिजेक्ट झालेले दोन जण ज्यांचं लग्न ठरत नाहीये म्हणून नाटकाचं नाव ठरता ठरता ठरेना असे, ते एकमेकांच्या साथीत आल्यानंतर त्यांची मैत्री कशी खुलत जाते आणि त्याच्यानंतर ते एकमेकांना आहे तशा अवस्थेत कसे ऍक्सेप्ट करतात, अत्यंत मिश्किल पद्धतीने, अत्यंत विनोदी पद्धतीने एका गंभीर विषयाला हात घालतं आणि कुठेतरी बॉडी शेमिंग बद्दल ते आपल्याला लोकांपर्यंत आणून सोडतं की आपण स्वतःला आहे त्या पद्धतीत कसं ऍक्सेप्ट करायला पाहिजे ह्याच्याबद्दलचं ते नाटक आहे.
येस, सागरने सगळं सांगितलंच आहे.
<laughs>
तर आमचे बरेच एक 26 एक प्रयोग झालेले आहेत आतापर्यंत आणि प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय. तर ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी नक्की पहा ठरता ठरता ठरेना.
आणि एक म्हणजे मला वाटतं हे ज्वलंत विषयच आहे, कारण की आजकाल सामाजिक म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये ते पाहायलाच भेटतं की कोण जर दिसायला चांगलं नाहीये किंवा फायनान्शियली नाहीये तर ते लग्नामध्ये प्रॉब्लेम येतात, ते फॅमिलीनुसार त्यांच्यावर प्रेशर असतं. तर त्यानुसार काय सांगाल की तुमच्या ओळखीमध्ये असं कुठे झालेलं आहे किंवा कसा अनुभव आलेला आहे त्यांना?
हा,
हो, आपल्या आजूबाजूला बरीच अशी माणसं असतात ज्यांनी आधी स्वतःलाच एक्सेप्ट करत नाहीत ती.
हां, स्वतःच.
त्यामुळे आपण स्वतः जसे आहोत तसं आपण स्वतःला आधी एक्सेप्ट केलं तर इतर लोक आपल्याला ते एक्सेप्ट करतील. आणि स्वतःच्या असण्याचा दिसण्याचा न्यूनगंड बऱ्याचदा दिसतो प्रत्येकाच्या आपल्या आजूबाजूला.
येस.
असं दर एक दोन माणसानंतर एक माणूस असतो की ज्याला आपल्या असण्याचा दिसण्याचा खूप न्यूनगंड असतो आणि तो न्यूनगंड आपण बाजूला सारलं पाहिजे आणि आपल्याला एक्सेप्ट केलं पाहिजे.
कधी कधी ते स्वतःहून पण नसतं, पण ते आजूबाजूचे लोक त्यांना ते भाग पाडतात.
हो.
आपलं बेसिकली आपल्या भारतात किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या पद्धतीचं सोशल कंडिशनिंग आहे त्याच्यामध्ये दिसणंच हे प्रायोरिटी वाईज
हम्म. हो.
प्रायोरिटी झालेलं.
पहिले येतं आणि मग त्याच्यानंतर म्हणजे माणसाचा स्वभाव, त्याची हुशारी, त्याचं बाकीचं टॅलेंट किंवा त्याचे हे हॉबीज
येस, ते मागे राहत.
हम्म.
या सगळ्यांना कुठेतरी दुर्लक्ष केलं जातं. I am sure वनिताला सुद्धा भरपूर या अशा पद्धतीच्या
येस येस, अनुभव आला.
हो.
ह्युमिलिएशन्सचा सामना करावा लागला आहे. त्यामुळे
शेवटचा सर प्रश्न घेऊया की हे नाटक तर आता चालूच आहे, बरेच प्रयोग झालेले आहेत, लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे, तरी आपल्या माध्यमातून जे लोक बघतायत त्यांना तुम्ही काय सांगाल नाटक बघायला येण्यासाठी?
ऑफकोर्स त्यांना आम्ही हेच सांगू की तुम्ही नक्की या नाटकाला, कारण वेगळा आशय, वेगळा विषय आणि तुम्हाला खूप मजा येईल. थोड्याशा मिश्किल पद्धतीने आम्ही हे मांडलंय. सो हसत खेळत तुम्हाला खूप मनोरंजन होईल आणि नक्की या.
सर तुम्ही सांगा, आवाहन करा.
नाही, मी म्हणतो की आम्ही जसं सांगितलं तसं हे एक विनोदी नाटक आहे आणि सगळ्या कुटुंबांनी एकत्र बघावं असं नाटक आहे. तुमचं मनोरंजन होईलच, पण तुम्हाला कुठेतरी एक ओलावा दिसेल दोन पात्रांमधला की ते काहीतरी सांगू बघतायत, झगडू बघतायत आणि परिस्थितीशी आपण कसा सामना करूयात याच्याविषयी काहीतरी एक स्ट्रगल करायचा प्रयत्न करतात. त्यामुळे त्या दोघांचं माणूस पण हे तुम्हाला जिवंत ठेवेल ऑडियन्समध्ये. त्यामुळे तुम्ही नक्की या.
नक्की या, आपल्या जवळच्या जेव्हा कुठे लागेल हे नाटक ते तुम्ही बघा आणि त्यांनाही प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद. धन्यवाद.
Thank you.
Thank you. Thank you.